नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 बद्दल एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि ती माहिती म्हणजे धर्मादाय आयुक्तालयाचा रिझल्ट आहे तो आलेला आहे आणि जो रिझल्ट आलेला आहे त्याच्या आधीच आपण म्हणजे जवळपास 4:30च्या दरम्यान आपण त्यांना कॉल केला होता. त्यांनी सांगितलं होतं की लवकरच रिझल्ट येईल आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओसुद्धा अपलोड केला होता. जवळपास 7:30-7च्या दरम्यान रिझल्ट आलेला होता आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये ओपनचा कट ऑफ किती असेल ते सुद्धा बघणार आहोत. कारण की ओपनचाच का, कारण की आत्तापर्यंत ही जी आलेली आहे लिस्ट ती फक्त नॉर्मलायझेशनची लिस्ट आहे, नॉर्मलायझेशन मार्क्सची लिस्ट आहे, त्यामुळे आपण फक्त ओपनचाच कट ऑफ सांगू शकतो. तर चला उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर निरीक्षकची म्हणजेच इन्स्पेक्टरची जवळपास 121 पदे आहेत आणि ओपनसाठी 37 आणि त्यामध्ये साधारणसाठी 11 पदे आहेत. म्हणजे जे सुरुवातीचे जे 11 व्यक्ती असणार आहे, 11 मुलं असणार आहेत त्यांचं होणार आहे. ठीक आहे, कन्फर्म आहे त्यांचं तर. आणि जवळपास म्हणजे पहिल्या पेजवरती जे एवढे आहेत ना त्यांचं तर 100%च होणार आहे. ठीक आहे, म्हणून कधी पण आहे ना जर तुम्ही कुठली एक्झाम देत असाल ना तर जवळपास पहिल्या पेजवर यायला बघायचं. ठीक आहे, आता पहिल्या रँकवर कोण आहेत बघा, ओंकार अशोक फाटे यांना 200 मार्क आहेत. त्यांचं मनापासून अभिनंदन, तुमचा स्कोर खूप अतिउत्तम आहे. बाकीच्यांचं पण ज्यांचं होणार आहे त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. आणि जे 11वे व्यक्ती आहेत ते गणेश प्रभू मुडल आहेत. ठीक आहे, त्यांचा स्कोर 196.27 आहे. त्यामुळे जो कट ऑफ लागणार आहे तो 196 लागणार आहे. ठीक आहे, 196.27 हा ओपनचा कट ऑफ असणार आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये बाकीचे जे पण असतील कास्ट वाईज वगैरे ते सर्व त्यांचं पण होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे जे पण जवळपास पहिल्या पेजवरचे जे होऊनच जाईल त्यांचं. ठीक आहे, आणि तुम्हाला एकदा एक आकडा पण दाखवतो तुम्हाला, कॉम्पिटिशन किती आहे ते तुम्हाला समजून जाईल. थांबा एक मिनटं. 87,527 मुलं एक्झाम देत आहेत. किती? 27,527 मुलं, सॉरी 87,527. हा म्हणजे कॉम्पिटिशन बघा. आणि जागा किती आहेत? 121च. त्यामुळे तुम्ही कॉम्पिटिशनचा अंदाज लावू शकता किती आहे ते. आणि आता नॉर्मलायझेशन लिस्ट आलेली आहे 2 आठवड्यामध्ये जे हे जे आहे जनरल मेरिट लिस्ट तीसुद्धा फायनल जनरल मेरिट लिस्टसुद्धा येऊन जाईल. तीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाईल त्याच्याबद्दलसुद्धा. आणि ही जी रँक वाईज PDF आहे तीसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल. त्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या चॅनलची लिंक देतो, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि विविध परीक्षेचीसुद्धा अपडेट देत असतो, तुम्हाला माहीत असेल, जे जॉईन आहेत त्यांना माहीतच असेल, त्यामुळे नक्की जॉईन व्हा, तिथे तुम्हाला अपडेट भेटून जाईल.
आणि जे पण विद्यार्थ्यांचा चांगले गुण आहेत, म्हणजे ज्यांना 190 प्लस किंवा 185 प्लस आहेत त्यांचे चांगलेच गुण आहेत. आणि तुमचा स्कोअर किती आलेला आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला समजेल तुमचा स्कोअर किती आहे ते. ठीक आहे. आणि जर काही अजून ह्याच्यावरती जर तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर तो नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे. आणि जर ही व्हिडिओ, ही अपडेट तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.